श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, अशाश्वतावर विश्वास ठेवू नकोस. सत्य फक्त देव भगवंत आहे. एक हरिनाम आहे, त्यावर विश्वास ठेवा. देवाचे नित्य स्मरण ठेवा, कारण तोच करता करविता आहे. सर्व काही करणारा तोच आहे. अंती तो मुक्तीही देणारा आहे. तुझा सर्व काही भार परमेश्वरावर ठेव आणि मोकळा हो. तुझ्या चिंता, अपेक्षा आणि इच्छा देवाच्या चरणी वाहून दे, सोपवून दे आणि निश्चिंत राहा. सर्व काही योगक्षेम चालवणारा तो भगवंत तुला आशीर्वाद निरंतर देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हे सर्व काही करत असताना आपल्या कर्मांना कुठेही चुकवू नको, त्याला तडा देऊ नको. प्रत्येक कर्मात आपले लक्ष पुरव. जेव्हा तुम्ही काही इच्छा ठेवता तेव्हा त्यासोबत काही कर्मही जुळली आहेत, ती करण्याचा अत्यंत श्रद्धेने प्रयत्न करा. मोठे यश, मोठी सफलता तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, काही काही संघर्षांना घाबरू नका, काही कुठलीही चिंता वाहू नका, कारण मी सतत तुमच्या पाठीशी उभा आहे. जो कोणी संघर्षांना घाबरतो तो कधीही पुढे जाऊ शकत नाही. तेव्हा घाबरणे थांबवा, चिंता करणे थांबवा. दुःख, क्लेश, यातना या काही नेहमीसाठी राहत नाहीत. वेळ हा परिवर्तित होत राहतो, काळ हा परिवर्तित होत राहतो. देव म्हणतात, तुम्हाला माहीत आहे, संघर्ष तर श्रीराम भगवंतालाही चुकलेला नाही. त्यांचा वनवासही त्यांनी चुकवायचा प्रयत्न केला नाही. जे काही मार्गात आहे ते सहन करत पुढे जायचे आहे. त्यातून तुम्हाला तुमचे कर्ममार्ग सापडून तुम्हाला तो मार्ग मिळेल ज्यात तुमचे ध्येय निश्चित केल्या जाईल. तुम्हाला ते सर्व काही आनंद प्राप्त करता येतील. कधीही मार्गात चालताना थांबू नका, कारण चालत असताना तुम्हाला अनेक आनंदाची प्राप्तीही त्याच मार्गावर होणार आहे. आज संघर्ष आहे तर उद्या आनंद देखील आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, कधीही दुर्लक्ष करू नको. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या अडचणींमध्ये, तुझ्या कार्यांमध्ये माझी मदत तुला निरंतर राहील. तू ज्या काही अपेक्षा करत आहेस त्या ठिकाणी नेहमीच माझ्या मदतीचा हात तुझ्यासाठी राहील. जेव्हा तुम्ही खूप काही असे संघर्ष करता, त्यानंतर तुम्हाला जे काही प्राप्त होते ते अद्वितीय आणि अद्भुत असते, कारण ती देवाच्या कृपेने तुमच्यापर्यंत येते. तेव्हा कुठलाही संघर्ष टाळण्याचा प्रयत्न करू नका. खूप काही मोहात देखील पडू नका. तुम्हाला जे काही देवाकडून प्राप्त होत आहे त्यात आनंद, समाधान नक्की बाळगा, कारण जे काही तुमच्यासाठी येत आहे ते खूप काही प्रचंड प्रमाणात तुम्हाला पुढे सुख देणारे आहे. आज जो काही तुम्ही कठीण काळ पाहिला आहे तो उद्या राहणार नाही, याची शाश्वती देव तुम्हाला देत आहेत. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि स्वामींची आज्ञा पालन करत असाल, स्वामींची सेवा करत असाल, तर विश्वासाने स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्यासाठी ते आशीर्वाद येवोत ज्यासाठी तुम्ही ते प्रयत्न करत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे खूप काही गोष्टी तू मनात ठेवून सहन करत आहेस, पण त्या पलीकडे तुला आता काय मिळणार आहे हे तुझ्या विचारात नसतानाही तुला आशीर्वादाच्या रूपात लवकरच प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा, तुझी काळजी मी घेत आहे. बाळा, माझे आशीर्वाद कधीही निष्फल नाहीत. ते तुला खूप काही फळं प्राप्त करून देणारे आहेत. तुझ्या जीवनातील ते अंधकार आणि ते दुःख समाप्त होण्याच्या स्थितीत आहे. बाळा, आता तुला खूप काही नाराज राहावे लागणार नाही. मला माहीत आहे की तू मागील काळात खूप काही संघर्ष देखील केला आहेस. खूप काही गोष्टींना तुला मनाविरुद्ध देखील कित्येकदा करावे लागले आहे. पण आता तुझ्यासाठी मी असे समाधान आणि असे मार्ग काढून देणार आहे ज्यामुळे तुझे सुख अत्यंत वाढणार आहे. तुझ्यासाठी असे काही अद्भुत येत आहे जे तुझ्या मनाच्या आणि विचारांच्या पलीकडे आहे, ज्यासाठी आज तुझ्याजवळ तुला माहीत नसलेले देखील ते तुला वेगळ्या रूपाने प्राप्त होणार आहे. काहीतरी अद्भुत तुझ्याकडे येत आहे. मनातील ती शांती ठेव आणि मनात ती देवांबद्दल, भगवंताबद्दल एकाग्रता ठेव.
चित्त एकाग्र करून परमेश्वराचे ध्यान चिंतन करणाऱ्याला कधीही देव एकटा कुठल्याही क्षणी सोडत नाही, तुला देखील सोडणार नाही. बाळा, तुझ्या अपेक्षा आणि तुझ्या आशा पूर्ण करणारे माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुझ्या जीवनात ते अद्भुत चमत्कार घडवणार आहेत, ज्यासाठी तू माझी खूप काही सेवा केली आहेस. कुणी तुझ्या कार्यात कितीही विघ्न आणण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्याला मागील काळात हार मानावी लागली आहे. मला माहीत आहे, काही चुकीच्या लोकांनी तुमचा खूप काही गैरफायदा घेतला आहे, तुमच्या समस्यांना वाढवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आता ती परिस्थिती तुमच्या सुखात परिवर्तित होत आहे. आता ते तुमचे विरोधक तुमच्या आजूबाजूला असतानाही तुमचे सुख अधिक वाढणार आहे, कारण त्यांना हे माहीत नाही की तुम्ही ते कर्म चांगले केले आहेत जे तुम्ही इतरांसाठी काही केले आहे. त्याबद्दल तुम्ही कधीही कुणाला सांगितले नाही, पण सर्व काही देव पाहत आहेत. आता तुमच्यासाठी तुमच्या चांगल्या कर्मांची फळं एकत्रित करून ती तुमच्याकडे आनंदासह येत आहेत, कारण जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हा ते देवाकडे सुरक्षित राहून तुमच्यासाठी ते सुखद अनुभवात, आनंदात आणि परिवर्तनात तुमच्याजवळ येत असतात. म्हणून निरंतर चांगले कर्म करा. कुणाला मदतीचा हात देता येत असेल तर नक्की द्या, कारण देव तिथेच वसतात जिथे ज्या कुणाच्या मनात श्रद्धा, भावना आणि दयाभाव आहे तिथे परमेश्वराचा निरंतर वास आहे. जेव्हा तुम्ही तुमचे मन निर्मळ कराल, इतरांविषयी प्रेम, दया, आपुलकी असेल, तेव्हा देव तुमच्या हृदयात स्थित होतात. याचे अनुभव तुम्ही कित्येकदा केले असेल. देव तुमचे परिश्रम पाहत आहेत. तुमचे परिश्रम कुठेही व्यर्थ जाणार नाहीत. देव सगळं काही पाहत आहेत. तुमच्यासाठी ते अद्भुत आनंद येणार आहेत, त्यासाठी सज्ज व्हा. मोठा चमत्कार जो आर्थिक उन्नतीने तुम्हाला परिपूर्ण केल्या जाईल ते तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ येत आहे. विश्वास ठेवा, देवाचे अविरत कार्य, अखंड कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. सर्व काही तुमच्या अपेक्षा स्वामीदेव पूर्ण करोत. स्वामी महाराज तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.